शेतकऱ्यांच्या बद्दल आपण म्हणालात, काय दिलं? विरोधकांना शेतकऱ्यांशी आणि त्यांच्या प्रश्नांशी काही देणं घेणं नाही. फक्त सभागृहामध्ये काय दिलं काय दिलं त्याचा हिशोब तर घ्यायचा होता विजयराव. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये खोटं बोलायचं, रेटून बोलायचं असं नाही होत. खरं ते खरं आहे, आकडे तर आमच्याकडे आहेत. आणि म्हणून 2 दिवसापूर्वी कोणीतरी म्हणालं शेतकरी कोमात आहे, अशी भाषा कोणी केली शेतकऱ्यांच्या बद्दल? अशी भाषा काढणं योग्य नाही आहे. शेतकरी आपला मायबाप आहे, अन्नदाता आहे, हे शेतकऱ्यांचा अपमान आहे कोमात गेलं म्हणणं. शेतकरी आज जो काय आहे तो आपला अन्नदाता आहे आणि शेतकऱ्यांना हे सरकार कधी वाऱ्यावर सोडणार नाही. हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, कष्टकऱ्यांचं सरकार आहे. इथे कितीतरी लोक शेतकऱ्यांच्या कुटुंबात जन्माला आले, माझ्या सकट. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगतो, 2.5 वर्षाच्या सरकारने शेतकऱ्यांच्या मदतीच्या फक्त घोषणा नाही केल्या विजयराव, त्यामध्ये विरोधी पक्षाने काय केलं 2.5 वर्षात पूर्वी, शेतकऱ्यांना काय दिलं याचा हिशोब मला माहित आहे. अजितदादा इकडं आहे, ते तर वित्तमंत्री होते आणि पाण्यात पुसली, परंतु आम्ही मात्र शेतकऱ्यांचं अश्रू पुसण्याचं काम केलंय, तुम्ही तोंडाला पाण्यात पुसली. निर्धारित वेळेमध्ये कर्ज फेडणाऱ्या, रेग्युलर कर्ज फेड करणाऱ्या लोकांचा निर्णय घेतला, 50,000 द्यायचा, दिलं तुम्ही ते 50,000 आता आपण अजितदादा आपण देतोय, आता देतोय प्रोत्साहनपर त्या. अरे ते चालू आलंय काय, तुम्ही काय दिलं नाही, अकाउंट चेक करा. 6.5 लाख शेतकरी कर्जमाफीपासून वंचित होते, त्यांना तुम्ही फक्त पोकळ आश्वासनं दिली, पण त्यांच्या कर्जफेडीची परतफेडीची प्रक्रिया आम्ही सुरू केली. नाना, पोकळ घोषणा तुमच्या आणि भरीव काम आमचं, अशी परिस्थिती सध्या आहे. आणि म्हणून जोर पण नाही तुमच्यामध्ये. काय गेल्या अधिवेशन मागचंही पाहिलं, आताही पाहिलं, विरोधी पक्ष एकदम खरं म्हणजे शेतकरी कोमात नाही, विरोधी पक्ष कोमात गेला का काय? आणि आपलं सरकार गेलं या धक्क्यातून अजून तुम्ही सावरलेले दिसत नाही. अरे वस्तुस्थिती तर मान्य करा. इथं मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहे, सरकार बदललंय, वेगवान निर्णय घेणार सरकार इथं काम करतंय, हे मान्य करायला पाहिजे, वस्तुस्थिती मान्य करायला पाहिजे. ती तुम्ही हजम करत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आम्ही काय केलं याची तुम्हाला कल्पना आहे, परंतु कळतंय पण वळत नाही अशी परिस्थिती आहे. बळीराजाला तुम्हाला एवढंच सांगतो, त्याला त्याची माहिती करून घ्यावी लागते, माती चिखल तुडवत तिथं जावं लागतं. नागपूरचं अधिवेशन होतं, मी देवेंद्रजी आम्ही गेलो, अधिवेशन असताना अवकाळी पडला तिकडे त्या आशिष जयस्वालच्या मतदारसंघात आम्ही गेलो, स्वतः तिथे स्वतः गेलो, शेतकऱ्यांशी बोललो, त्यांना मदत केली, पैसे दिले.
अध्यक्ष महाराज, माजी अध्यक्ष सतत बसून बोलतायत. माननीय मुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये अडथळा निर्माण करतायत. आपण एकदा त्यांना सांगितलं, आता त्यांना समज द्या आपण.
आणि म्हणून खरं म्हणजे
मुख्यमंत्र्यांचा रिप्लाय होते.
कोणीतरी तुमच्यातल्याच लोकांनी विचार मांडले होते, शेतकऱ्यांना वर्क फ्रॉम होम करता येईल का? आता असे विचार <laughs> मांडणाऱ्या लोकांकडून काय अपेक्षा करणार, काय अपेक्षा करणार? त्यांना काय प्रश्न समजणार आणि उमजणार आणि कसे त्यांचे प्रश्न सोडवणार, हा एक विषय प्रश्न निर्माण झाला आहे. खरं म्हणजे त्यामुळे आपल्याला मी एकच सांगतो, शेतकरी शेतात राबतो म्हणून आपल्याला आपला हात आणि तोंडाची गाठ होते, हे आपण मान्य केलं पाहिजे, त्याचं उपकार आपण मान्य केले पाहिजे. आणि सरकार म्हणून आज मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना आपण योजना लागू केलेल्या आहेत. केंद्र सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत 16 हप्त्यांमध्ये 29,520 कोटी रुपये बँकेमध्ये जमा करण्यात आले. केंद्र सरकारच्या योजनेपासून आपल्या सरकारने प्रेरणा घेतली, त्यांना आपण प्रोत्साहन घेतलं. सरकारने नमो शेतकरी महासन्मान योजना चालू केली की नाही? 6,000 रुपये, 6 आणि 6 12,000 रुपये मिळतात की नाही? का ते पण नाही मिळत? पहिल्या हप्त्यापोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 1,720 कोटी रुपये आपल्या राज्याचे जमा झाले. परवा दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्यापोटी आपण PM साहेबांच्या हस्ते केलं ना ते यवतमाळ 3,800 कोटी रुपये त्यांच्या बँकेच्या खात्यात जमा झाले. विजयराव, 88 लाख शेतकऱ्यांना त्याचा लाभ झाला. एकूण 5,520 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले. तुम्ही तपासून घ्या. एकनाथ शिंदे बोलतो ते बोलतो, खोटं बोलत नाही, दिलाला शब्द पाळतो, हे तुम्ही पाहिलेलं आहे. आणि म्हणून या योजनेअंतर्गत 35,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर केंद्र आणि राज्याचे जमा झालेत. सरकारने <clears throat> म्हणजे पूर्ण 35,000 केंद्र आणि राज्याचे, केंद्र सरकारने 1 रुपया मंजूर केला तर लाभार्थ्यांच्या पर्यंत फक्त 15 पैसे पोचायचे, फक्त 15 पैसे. कोण म्हणतंय? स्वर्गीय पंतप्रधान राजीव गांधी साहेबांनी म्हटलेलं आहे.
म्हणजे याचा हिशोब म्हणजे बघा, कट कमिशन करप्शन किती आहे? 85%. 85%. आता 1 रुपया केंद्राचा आला की डायरेक्ट लाभार्थी आपण 1 रुपया अख्खा जातो DBT. आणि या हिशोबाने जर विचार केला, आता जर तुमचं सरकार असतं तर अध्यक्ष महोदय 35,000 कोटीपैकी 30,000 कोटी हडप झाले असते आणि 88 लाख फक्त 5,000 कोटी पदरात पडले असते. 5,000 कोटी, फक्त 5,000 कोटी शेतकऱ्यांना, 30,000 कोटी दुसरीकडे. पण आता आमचं सरकार इथं पण आहे, केंद्रात पण आहे, त्यामुळे डबल इंजिनमुळे शेतकऱ्यांना डबल फायदा आणि डबल आनंद मिळतोय. नाही तर काय, पैसे देतो ना आम्ही. वेळी अवेळी पाऊस, गारपीट अशा आसमानी संकटांमुळे शेतकरी अडचणीत आलेल्या बळीराजाला आपल्या सरकारने विक्रमी मदत केलेली आहे. शेतकऱ्यांसाठी गेल्या 1.75 वर्षात 15,000 नाना 212 कोटी रुपयांची मदत आपल्या सरकारने दिली आहे, तपासून घ्या. शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी आवश्यक असलेल्या योजनांसाठी 30,000 कोटी रुपये खर्चाच्या योजनांना चालना दिल्या आहेत, त्याची तरतूद केलेली आहे. नाना अडीच घर चाललेल्या बाळासाहेब, अडीच घर, अडीच, बरं झालं तुम्ही आले, अडीच घर चाललेल्या आणि तिरकी चाल असलेल्या आधीच्या सरकारने राज्यातले सगळे सिंचन प्रकल्प बंद पाडले होते, बंद. आणि आम्ही बाळासाहेब 121 सिंचन प्रकल्पांना सुधारित मान्यता दिली. 99,103 कोटी रुपयांच्या या प्रकल्पातून 15 लाख हेक्टर नाना जमीन सिंचनाखाली येणार आहे. हर बात को नाना नहीं कहना, आना भी कहना. वैनगंगा नळगंगा सर्वेक्षण सुरू असून त्याला जोडून पैनगंगाचं DPR देखील या ठिकाणी सुरू करण्याच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, वशिष्ठी नदीमधून समुद्रात वाहून जाणारं पाणी 65 TMC कोकणातलं, त्याचा देखील आम्ही विचार केला आहे. कॅबिनेटमध्ये त्यावर देखील काल चर्चा केली. कोकणामध्ये असलेला बॅकलॉग भरून काढण्यासाठी आमचे रामदास कदम साहेब मंत्री होते तेव्हापासून ते याच्या बाबतीत मागे लागले होते आणि त्याच्यामध्ये छोटे मोठे मध्यम बंधारे बांधून या ठिकाणी कोकणाला समृद्ध करण्याचं देखील काम आपण करतोय. मराठवाडा वॉटर ग्रीड महाविकास आघाडीने बंद केलं, बासनात गुंडाळला, तो आम्ही परत खोलला आहे आणि मराठवाडा वॉटर ग्रीडला देखील आपलं सरकार चालना देत आहे. शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा देतोय, कुठलं राज्य देतोय सांगा? आणि 2 कोटी 80 लाख एकर जमीन त्याच्यामुळे संरक्षित होती आहे. शेतकऱ्याची नुकसान झालेल्या 64,41,000 शेतकऱ्यांना 3,049 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 55 लाख, बघा सगळे दिले आहे असं म्हणत नाही मी, 55,21,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 2,641 कोटी थेट जमा झाले. चेक करून घ्या. धानाला आतापर्यंत जेवढा दिला नव्हता तेवढा बोनस 20,000 रुपये दिला, हेक्टरी 40,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याला देण्याची प्रक्रिया सुरू आहे 2 हेक्टरपर्यंत. अरे मग दे ना 20,000 रुपये गुणिले 2, 40,000, 1,600 कोटी रुपये बोनस प्रत्येक शेतकऱ्याला लाभार्थ्याला यामध्ये मिळाला आहे 40,000. आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेचे 5,190 कोटी रुपयांचे वितरण करण्यात आले आहे. या योजनेचे 99.5% काम पूर्ण झाले, तपासून घ्या. राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर 5 रुपये अनुदान, हा बरं ऐका कानाने, पण ते आपण आपली कालच चर्चा झाली या बाबतीमध्ये आणि त्याच्यातल्या काय अटी शर्ती होत्या त्या सगळ्या आम्ही शिथिल करण्याचा निर्णय घेतला आहे आणि दूध त्याला जो अडचणीत सापडला आहे त्याला आम्ही DBT द्वारे पैसे देणार. 1 महिन्याची आपण मुदतवाढ दिली. काल परवापर्यंत झालेला अवकाळी पाऊस, गारपीट, प्राथमिक अंदाजानुसार 9 जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय एकूण 77,207 हेक्टर क्षेत्र बाधित झालं आहे. ज्वारी, बाजरी, गहू, हरभरा, संत्रा, लिंबू इत्यादी पिकं बाधित झालेली आहेत. याची जाणीव आम्हाला आहे सरकारला आणि त्याचे पंचनामे सुरू आहेत. त्यांना आपल्या सरकारने केलेल्या सुधारित निकषाप्रमाणे नुकसान भरपाई दिली जाईल, कुणालाही वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. महाराष्ट्रात काही भागात कमी पाऊस झाला ही वस्तुस्थिती आहे. तिथे पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होऊ नये म्हणून त्याची देखील तजवीज जी आहे ते 31 तालुके आहेत आणि त्यासाठी देखील उपाययोजना सरकारने केलेली आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदाचा पाणीसाठा अध्यक्ष महोदय कमी आहे. या पाणी टंचाईवर मात करण्यासाठी कृती आराखडा तयार करून त्याची अंमलबजावणी करण्यात येत आहे. म्हणजे त्या शेतकऱ्यांना, तिथल्या भागातल्या लोकांना पाण्याच्या टंचाईला सामोरं जावं लागू नये. मुंबईकरांना देखील पाणी कपात होणार, पाणी कपात होणार ही चर्चा सुरू होती, परंतु त्यामध्ये तुर्तास मुंबईकरांना कुठली पाणी कपात केली जाणार नाही अशा प्रकारचा निर्णय आपण घेतलेला आहे. राज्यातल्या अध्यक्ष महोदय, महिला भगिनींच्या सक्षमीकरणासाठी हे सरकार कटिबद्ध आहे. परवाच मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान लोकार्पण देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या शुभ हस्ते झालेलं आहे. 5.5 लाख महिला बचत गटांना रिव्हॉल्विंग फंड आपण देतोय. लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून 18 वर्षाच्या मुलीचं भविष्य आम्ही सुरक्षित केलंय सरकारने. त्यामध्ये 1,01,000 रुपये त्या मुलीला त्याच्या खात्यात जमा होणार जन्मापासून 18 वर्षापर्यंत. अंगणवाडी सेविकांच्या मानधनामध्ये 20% वाढ आपण केली आहे. सुधारित मानधन त्यांना आपण देतोय. अंगणवाडी सेविकांना मोबाईल 1,15,000 मोबाईल सेटचं वितरण आपण करतोय, ते पण चांगला मोबाईल आहे आणि त्यामुळे त्यांचं काम सोपं होईल, सुलभ होईल, फास्ट होईल. अंगणवाडी केंद्रातील 20,000 रिक्त पदं भरण्याचा देखील आपण मान्यता दिली. बचत गटांच्या भाग भांडवलात आपण वाढ केली, CRPच्या मानधनामध्ये वाढ केली, दुप्पट केलं ते. आणि आशा सेविकांचं देखील या ठिकाणी आम्ही चर्चा केलेली आहे आणि आशा सेविकांना देखील सरकार न्याय देईल. आशांची निराशा सरकार करणार नाही. चालू आहे ना म्हणजे देणार. राज्यातील मगाशी आपण राज्यातील कायदा सुव्यवस्था धोक्यात आली अशा प्रकारची ओरड, बाळासाहेब बसा, माझा रिप्लाय होऊ द्या.
रिप्लाय होऊ दे, रिप्लाय होऊ दे, असं नाही. रिप्लाय होऊ दे, रिप्लाय होऊ दे, रिप्लाय होऊ दे.
विरोधक करत आहेत ज्यांच्या काळात विजयराव तुम्ही राज्यातली कायदा सुव्यवस्था धोक्यात आली म्हटलं आणि त्यामध्ये मी आपल्याला आकडेवारीत जात नाही, परंतु यामध्ये मी एवढंच सांगतो की कायदा सुव्यवस्था धोक्यात आली आपण म्हटलं, मी गुन्हेगारीचं समर्थन कधी करणार नाही, गुन्ह्यांचं समर्थन करणार नाही, घटनांचं समर्थन करणार नाही, परंतु यामध्ये ज्या दुर्दैवी घटना झाल्या त्याचं राजकारण करणं त्या घटनेच्या दुर्दैवापेक्षा जास्ती दुर्दैवी आहे.
जब रिप्लाय होऊ दे ना, रिप्लाय झाल्यानंतर देतो, रिप्लाय झाल्यानंतर विचारा.
काही लोक त्याच्यामध्ये एक नवीन म्हणजे तरुण मुलांचा मृत्यू झालेला आहे आणि म्हणून आणि ज्यांच्या काळामध्ये खुद्द गृहमंत्री जेलमध्ये गेले, गृहमंत्री जेलमध्ये गेले, पोलिसांना हाताशी धरून आपल्या तिजोऱ्या भरण्यासाठी राज्यात खंडणीखोरी व्हायची ते वसुलीचे राकेट पकडलं की नाही?
आणि साधूचं हत्याकांड झालं, हनुमान चालीसा ज्याने म्हटलं त्याला जेलमध्ये टाकून दिलं, त्याच्या देशद्रोहाचे गुन्हे लावले, त्यामध्ये केंद्रीय मंत्र्याला जेवणाच्या ताटावर उचललं, त्यांना जेलमध्ये टाकलं, खासदार आमदारांना टाकलं, पत्रकारांना टाकलं, अर्णब गोस्वामीला टाकलं, त्या कंगना रनावतचं घर तोडायला महापालिकेचे 85 लाख रुपये खर्च केले. हे काय अहंकार आहे. आणि देशद्रोही याकूब मेमनच्या कबरीचं उदात्तीकरण केलं, पण या उदात्तीकरण करणाऱ्यांना जीवा महालाचं स्मारक आठवलं नाही. ते आम्ही करतोय जीवा महालाचं स्मारक. कायदा सुव्यवस्थेचा काय बोलण्याचा तुम्हाला नैतिक अधिकार नाही विरोधी पक्षाला. आणि म्हणून अहंकारापोटी, द्वेषापोटी आम्ही कुणावरही अन्याय करणार नाही, केला नाही ते पण देणार तुम्हाला उत्तर. आणि तुम्ही जे केलं तसं आम्ही नाही करणार. अरे धरून धरून त्याच्यावर गुन्हे दाखल केले, जेलमध्ये घातलं, हे सगळं केलं ना. आणि म्हणून आता तुम्हाला सांगतो की कुठलाही कुणावरही आकसापोटी, सूड भावनेपोटी कधी आम्ही अन्याय करणार नाही. परंतु जो कायदा मोडेल त्याला पण आम्ही सोडणार नाही. आणि चुकीची कारवाई आमचं सरकार करणार नाही. ड्रगचं बघताय आपण, ड्रग पेडलर पुण्यामध्ये, पुण्याच्या पोलिसांना अभिनंदन केलं, 25 लाखाचं सरकारने बक्षीस दिलं. मुंबई पोलिसांनी ड्रग पकडलं, पुण्याच्या पोलिसांनी पकडलं. कधी पकडलं होतं अगोदर? गृहमंत्री जर जेलमध्ये जातात तर त्यांच्या लोकांकडून काय अपेक्षा करणार? आणि काय तुम्ही आम्हाला सांगता कायदा सुव्यवस्था विजयराव, हा? आणि म्हणून पेडलर ड्रगच्या नांग्या ठेचल्या, गुन्हेगारांचं सगळं मी स्वतः सांगितलं. या शाळेच्या आजूबाजूला जिथे कुठे टपऱ्या असतील, हॉटेल असतील, त्याच्यामध्ये ड्रग विकत असतील, मुलांचं जीवन बर्बाद करत असतील तर डायरेक्ट बुलडोझरने तोडून टाका. जवळपास 1200 बांधकामं तोडून टाकली नाना. आणि म्हणून यामध्ये काय कोणाला थैथैट कुणाचा होतोय? नाईट लाईफवाल्यांचा.
आपलं नाही आहे ना इथलं, मी सांगतो. आणि म्हणून कायदा सुव्यवस्था राज्यातली, आता कुठं गेले ते आव्हाड? इथे आव्हाड म्हणत होते काय संस्कार, कसे संस्कार तुमचे? अरे जितेंद्र आव्हाड, तुम्हाला काय बोलायचा अधिकार? तुमच्या घरात त्या करमुसेला नेऊन बदड बदड पट्ट्याने मारलं, त्याचे काळे निळे पाठ झाली, सगळं झालं, त्याला किडनॅप करून नेलं, आणि तुम्ही कसले तुमचे संस्कार? हे संस्कार मंत्री असताना, आणि तुम्ही संस्काराची भाषा बोलताय. ही संस्कृती कोणती नाना? एका सर्वसामान्य माणसाला फार पट्ट्याने दांड्याने काळा निळं होईपर्यंत मारायचं. एका मॉलमध्ये सर्व नवरा बायको आली होती, त्याच्या नवऱ्याला धरून बदड बदड बदलला, काय वाटलं असेल त्या बायकोला? हे काय, यांनी आम्हाला संस्कार शिकवायचे? गेले कुठं ते? आणि म्हणून विजयराव, तुम्ही मगाशी म्हणालात साडी वाटपाऐवजी शस्त्र वाटा, पण हा महाराष्ट्रामध्ये आया बहिणी आपल्या सुखरूप आहेत, सुदैवाने आपल्या सुखरूप आहेत आणि कधी रात्री अपरात्री आपल्या निर्भयपणे फिरतात, याचं कौतुक केलं पाहिजे तुम्ही. आणि महायुती सरकारने ते तसा बंदोबस्त केला आहे. आम्ही तर आता जो रिस्पॉन्स टाईम आहे तो कमी केला आहे. एखाद्या महिला भगिनींनी महिला सुरक्षा अभियान आम्ही आता त्याच्यावर काम करतोय. एखादी महिला भगिनी अडचणीत आली कुठे, तिने तिला संबंधित आपण ती यंत्रणा जी आहे ती हे करून दिल्यानंतर 5 मिनिटात तिथं मदत पोचली पाहिजे, असं सरकार आपलं करतंय. आणि तेव्हा होती का परिस्थिती ही? कारण गृह खाताच का, मी अजितदादांना एकदा बोललो, या गृह खात्याचं तुम्ही काहीतरी करा, आणि करता करता झालंच ते. मी तत्कालीन मुख्यमंत्र्यांना पण सांगितलं होतं. आणि म्हणून आणि याच्यामध्ये म्हणून आपण मगाशी म्हणालात की याला शस्त्र द्या. आता सरकारने, सुधीर भाऊ कुठे गेले, आपल्या दांडपट्ट्याला राज्यशस्त्र म्हणून दर्जा दिलेला आहे. त्यामुळे हा दांडपट्टा फिरवायला महायुती सरकार कुठेही मागं फिरणार नाही. कायद्याचा वेगळा अर्थ घेऊ नका. वाघ नका येतील ना, येत आहेत येत आहेत. आणि अध्यक्ष महोदय, उद्योग पळाले, उद्योग पळवले, किती कोलेकाई चालू आहे, कोलेकोई कुणी केली? तर उद्योजकांचा राज्यावरील विश्वास आणि आता पत वाढली आहे. आणि म्हणून आज आपल्याला मी सांगतो, त्यावेळेस का पळाले, का असं सुरक्षित वाटत होते? उद्योगपतीच्या खाली बॉम्ब ठेवतात. आता बॉम्ब ठेवल्यानंतर कुठले जिलेटिन कॅन्डी काय काय होत्या, आणि त्याला ठेवल्यानंतर त्याच्यावर आरोप जेव्हा झाला पोलिसावर, तेव्हा माजी मुख्यमंत्री म्हणाले, अरे तो वाजे काय लादेन आहे, नंतर निघाला तोच लादेन, त्यानेच बॉम्ब ठेवला तिकडं.